नमस्कार, आज आपण बनवूया आख्खा मसूरची रेसिपी. त्यासाठी मी येथे आख्खा मसूर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्याला दोन तास भिजत ठेवले होते. त्यानंतर येथे अद्रक लसूण ठेचून कांदा, टमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड, हळद हे काही मसाले काढलेले आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी येथे कुकरमध्ये तीन चार पळ्या तेल घालून त्याला गरम होईपर्यंत ठेवले. त्यानंतर फोडणीला कांदा घालून त्याला छान असा लालसर रंग येईपर्यंत परतवून घेणार आहे. आता या ठिकाणी आपल्या कांद्याला छान असा लालसर रंग येईपर्यंत मी परतवून घेणार आहे. आता या ठिकाणी कांद्याला छान असा रंग आल्यानंतर ठेचून घेतलेला अद्रक लसूणची पेस्ट घालून त्याला देखील छान असे परतवून घेणार आहे. ते देखील छान असे परतवून झाल्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो घालून तो देखील छान असा परतवून घेणार आहे. या ठिकाणी आपला टोमॅटो मऊसूद शिजेपर्यंत आपण त्याला छान असे परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपला टोमॅटो छान असा मऊसूद शिजलेला आहे. त्यामध्ये आपण लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड, हळद घालून थोडेसे पाण्याचा वापर करून घेणार आहोत आणि त्या मसाल्याला एकजीव होईपर्यंत छान असे परतवून तेल सुटेपर्यंत ठेवणार आहोत. आता या ठिकाणी त्या मसाल्याला छान असे तेल सुटलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये आख्खा मसूर घालून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि सगळे मसाले एकजीव होईपर्यंत आपण त्याला परतवून घेणार आहोत. त्यानंतर ते सगळे मसाले एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये एक तांब्या पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही कमी देखील करू शकता. आम्हाला ग्रेव्ही जरा पातळ लागते, त्यामुळे मी पाण्याचा वापर जास्त केलेला आहे. तुम्हाला दाटसर जर लागत असेल तर तुम्ही कमी करू शकता पाण्याचा वापर. त्यानंतर त्याला एक उकळी काढून गॅस मिडियम करून कुकरचे झाकण लावून त्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकरला थंड होईपर्यंत ठेवले. नंतर त्याचे झाकण उघडून पाहिले. बघू शकता या ठिकाणी आपली भाजी आख्खा मसूरची भाजी किती झणझणीत आणि चमचमीत झालेली आहे. एकदा नक्की करून पहा. बघू शकता ही भाजी किती छान झालेली आहे. बाजरीची भाकरी आणि जिरा राईस बरोबर खायला खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.